तरुणाने घरात सांगितलं की मी शेतात जातो आणि पिकाची पाहणी करून येतो. तो पिकाची पाहणी करण्यासाठी शेतात गेला, मात्र घरी परतलाच नाही. असं काय घडलंय त्याच्यासोबत, चला थोडक्यात जाणून घेऊयात. वैजनाथ वासुदेव डोलारे असं मृत तरुणाचं नाव आहे. या घटनेनं परिसरातून हळहळ व्यक्त होत आहे. मिळालेल्या माहितीनुसार मृत वैजनाथ डोलारे हा बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर तालुक्यातल्या नायगाव येथील रहिवासी आहे. त्याने अकोला जिल्ह्यातील पातूर तालुक्यातल्या सावरगाव येथील शेतशिवारात बटाईने शेती केली होती. या भागात वन्यप्राणी शेतपिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान करतात. त्यामुळे परिसरातील काही शेतकऱ्यांनी पिकांच्या संरक्षणासाठी कुंपण लावून त्यात विद्युत प्रवाह सोडला आहे. दुपारच्या सुमारास मृत वैजनाथ आपल्या शेतात पिकांची पाहणी करण्यासाठी गेला असता त्याला विद्युत प्रवाहाचा जबर शॉक लागला. यामध्ये वैजनाथ याचा जागीच मृत्यू झाला. दरम्यान परिसरातील काही शेतकऱ्यांनी वैजनाथला बांधावर पडलेले बघितले. आरडाओरडा झाल्यानंतर हा संपूर्ण प्रकार उघडकीस आला. वैजनाथ अत्यंत होतकरू शेतकरी होता. त्याच्या अचानक निघून जाण्याने डोलारे कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे.